मंदावला जातोय बाबूराव पाटील. वेगाने चेंडूवर आले, फेकी खराब करत असताना मात्र सोमा यांचा चांगलं कलेक्शन आणि तेवढेच चांगलं कमबॅक केलंय. जिंती एक्सप्रेस म्हणून या खेळाडूची ओळख आहे सोमा अनुते, सोमनाथ अनुते. या वर्षीच्या पावसाळी हंगामामध्ये चर्चेमध्ये आलेलं नाव. पाटण तालुका रबर बॉल प्रीमियर लीगमध्ये देखील अप्रतिम गोलंदाजी, best bowler of the tournament. Half tackle चेंडू वेगाने शरीरावर आदळला आहे, चेंडू समजला नाहीये परंतु धाव तर घेतली जाते. लेग बाय स्वरूपात एक धाव मात्र प्राप्त होत असताना नवनाथ कदम त्यांच्या साथीला प्रमोद कदम ही जोडी टीम भवानीनगर सळवेसाठी दाखल झाली आहे. बॉस चषक 2025 मध्ये ज्या खेळाडूच्या नावावर पहिलं आणि एकमेव निर्धाव षटक आहे प्रमोद कदम. काल त्यांनी हाताळलं होतं, आज धावा करायच्या त्यांना. काल दोन गाव एक टीम हा फॉर्मॅट आपण पाहिला. आज पाटण तालुक्यातील 20 संघ खेळतायत. आज कोण होईल चॅम्पियन हे देखील पाहायचं आहे. प्रमोद कदम पहिल्या चेंडूवर दाखवलाय दम. चेंडू straight down the ground, long on सीमारेषा पार. बॉस चषक येतोय उत्तुंग षटकार. बाबूराव पाटील स्क्वेअर लेग वरून सांगतात की पुढचे चांगले मारतो. हे क्रिकेट आहे मित्रांनो, कारण तुम्हाला तुमच्या टीमसाठी खेळायचं असतात. लाजवाब स्ट्रोक प्रमोद कदम. हाफ टॅकर इथे ऑन साईडला वळवलाय, लॉंग लेगला चेंडू, चांगला मनगटी फटका आणि ज्या प्रकारे त्यांनी बॉटम हँड वळवलाय, एक तंत्रशुद्ध फटका. एक धाव टीमच्या टोटलमध्ये जोडली जाते. 11. 4 चेंडू अखेर 11 धावा धाव फलकावर टीम भवानीनगर सळवे. हा शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू चांगल्या टप्प्यावर हाताळला जातोय. यासाठी बाबूराव पाटील यांनी सांगितलं होतं की पुढचे चांगले मारतो आणि पहा short of the length, 1 to go. 12 धावा धाव फलकावर. समोर नवनाथ कदम. Welcome Amol दादा. बॅकफुटला जाऊन कट करायचा होता चेंडू आणि बॅटचा संपर्क झाला नाहीये, परंतु यष्टीरक्षक चुकी करतोय. एक धाव मात्र गोशांकी क्षेत्रामध्ये प्राप्त होईल. पहिल्या षटकाचा होतोय की समाप्त. सोमनाथ अनुते यांचा षटकाचा सांगता 13 धावा धाव फलकावर. सुरुवात चांगली झाली आहे.
13 धावा धाव फलकावर, 13 runs on board. Baburao Patil षटक क्रमांक 2 सध्या गोलंदाजी मार्कवर दाखल झालेत आणि पहिला चेंडू पायावर हाताळला जातोय. हेलिकॉप्टर खेळण्याचा प्रयत्न, एक धाव मात्र प्राप्त केली जाते. पहिल्या चेंडूवर एक सिंगल धाव आली. स्ट्राईक रोटेट करत असताना प्रमोद कदम, नवनाथ कदम. कमी गतीने टाकलेला चेंडू, क्रॉस बॅटेड फटका खेळायचा होता. पंचांकडे आशाळभूत नजरेने पाहत असताना गतीमध्ये परिवर्तन केलं. विविधता आहे. बाबूराव पाटील एक असे खेळाडू आहेत जे गोलंदाजीसाठी दाखल होतात त्यावेळेला त्यांच्याकडे वैविध्यपूर्ण गोलंदाजी पाहिली जाते आणि या खेळाडूची ओळख आहे. कारण आज पाटण तालुक्यामध्ये अष्टपैलू खेळाडूंच्या यादीमध्ये त्यांचं नाव देखील चर्चेमध्ये असतं. बाबूराव पाटील समोर भवानीनगर सळवेचे नवनाथ कदम. टीमची धावसंख्या 14. खोदून काढण्याचा प्रयत्न, बॅक टू the bowler. एक धाव मात्र रोखू शकणार नाहीयेत. चांगला चेंडूवर सन्मान दिलाय NK यांनी नवनाथ कदम. तिन्ही विविध प्रकारचे चेंडू हाताळले अद्याप बाबूराव पाटील यांनी. पहिल्या चेंडूवर एक धाव आली, त्यानंतर निर्धाव आणि या चेंडूवर देखील एक सिंगल. प्रमोद कदम यांना जास्तीत जास्त स्ट्राईक घ्यावी लागेल, कारण त्यांच्या बॅटमधून एक षटकार आलाय आणि तो चांगला मिडल केला होता त्यांनी. ऑन साईडला चेंडूला वळवला, डीपला आहे मिड विकेट, एक धाव प्राप्त केली जाते. चेंडूचा वेग मंदावला, दुहेरीचा प्रयत्न होत असताना बदली क्षेत्ररक्षक आहेत प्रथमेश. फेकी खराब होती परंतु बॅकअप आहे. 2 धावा प्राप्त केल्या जातात प्रमोद कदम. 4 चेंडू अखेर 17 धावा धाव फलकावर. हे पावसाळी रबर बॉल क्रिकेटचा ही शेवटची स्पर्धा पाटण तालुक्यातील. यानंतर प्रत्येक खेळाडू मात्र गणपती, नवरात्री, दसरा, दिवाळीमध्ये व्यस्त होईल. त्यानंतर मात्र टेनिस संग्राम. प्रत्येक जण एन्जॉय केला हा संपूर्ण पावसाळा. चांगला ऑफ ड्राईव्ह, क्षेत्ररक्षक आहेत. लॉंग ऑफला एकदा प्राप्त केली जाते, दुहेरीचा प्रयत्न होत नाहीये. चांगलं क्षेत्ररक्षण, चांगली गोलंदाजी. चेंडूच्या मेरिटप्रमाणे बॅटिंग करत असताना प्रमोद कदम एक सिंगल धाव प्राप्त केली जाते. 18 धावा, 18 रन्स ऑन बोर्ड.
18 धावा धावफलकावर अद्याप एक चेंडूंचा खेळ बाकी. एक मोठा फटका जर आला तर टीम भवानीनगर सळवे या षटकाचा शेवट चांगला करू शकते, कारण 3 षटकांच्या लढतीमध्ये तुम्हाला 35, 40, 45 धावा कराव्या लागतात, तेव्हा एक चांगली धावसंख्या समजली जाते. हा देखील कमी गतीने टाकलेला चेंडू अतिरिक्त उसळी प्राप्त होते. चांगला कटर बाबूराव पाटील यांच्या षटकाची होते सांगता. या षटकामध्ये धावा आल्या फक्त बाबूराव पाटील यांच्या 5. 18 धावा धाव फलकावर. अंतिम षटक सूरज डिसले. सूरज डिसले यांचा पहिला चेंडू गलीमध्ये मार्गस्थ होईल, एक धाव प्राप्त होत असताना. या 5 चेंडूवर प्रमोद कदम किती चेंडू स्ट्राईकवरती राहतील हे पाहायचं आहे, कारण या खेळाडूच्या बॅटमधून या डावामध्ये एक चांगला फटका आला, एक षटकार आलाय. 19 धावा धाव फलकावर. 1-2 चेंडू बाहेर मारावे लागतील या षटकामध्ये, कारण 5 चेंडूंचा खेळ बाकी आहे. बॉटम हँडचा वापर करत असताना flick on the ricks, mid विकेटला चेंडूला अक्षरशः फेकून दिलाय. ही खासियत आहे प्रमोद कदम यांची. चेंडू सीमा पार, षटकार. काय या गोष्टीचा आपण उल्लेख केला. मिडल अँड लेग समोरचा चेंडू पहा, फ्रंटफुटला आले आणि बॅट स्विंग चांगली होती, चेंडूला कनेक्ट केलं. 25 डीपला मिड विकेट आहे, काऊ कॉर्नर आहे, त्यांच्या डोक्यावरून क्लिअर केलं. सलगचा दुसरा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, बॅकवर्ड पॉईंट डीपला आहे, एकदा प्राप्त केले जाते. दुहेरीचा प्रयत्न इथे होत असताना दुहेरीचा प्रयत्न केलाय, फेकी चांगली केली सूरज डिसले आणि चेंडूला पकडल्यानंतर लावलाय जरूर. पंचांकडे अपील केले आणि पंचांचा नकार, म्हणजे 2 धावा प्राप्त केल्यात. प्रमोद कदम, नवनाथ कदम ही जोडी आणि चांगलं रनिंग बिटवीन the wicket. सोपं नाहीये या सिमेंटच्या खेळपट्टीवर या वेगाने धावा घेत असताना आपण हे दोन खेळाडूंना आपण पाहतोय. 27, पहिल्या 3 चेंडूवर 9 धावा सूरज डिसले यांनी खर्च केल्या. चौथा चेंडू आपटी बार उसळता चेंडू हाताळण्याचा प्रयत्न, नो चेंडूचा इशारा केलाय, नो आहे आणि येस वन पर the over हा देखील इशारा केला जातोय. येस पंच, नो नाहीये, वाईड आहे. येस वाईड चेंडू आहे, वन पर the over आलाय. बॅटची वरची कडा लागली आहे जरूर, एक धाव मात्र प्राप्त होईल. कमबॅक करत असताना सुरुवात दिसले. चांगली गोलंदाजी करणं हे खूप क्रमप्राप्त असतं, कारण ज्या वेळेला तुम्ही तुमच्या गावासाठी खेळताना संपूर्ण गावकऱ्यांचं लक्ष असतं. टीमची धावसंख्या 29, 2 to go, 29 runs on board. Badminton stroke, fine लेगला चेंडू मार्गस्थ होईल, एकच धाव प्राप्त होईल. ज्या प्रकारे टेनिसमध्ये बॅडमिंटनमध्ये रॅकेट चालतात तशी बॅट चालली आणि पावसाळी क्रिकेटमध्ये आम्ही त्याचा बॅट थोडेसे हलके असतात, त्यामुळे अशा बॅट असे फटके आपण पाहतो. चेंडू अगदी जवळ आहे, घ्या प्लीज चेंडू, कारण मॅच बॉल आलाय बघा पंच. पावसाळी क्रिकेट शेवटच्या चेंडूवर in front of the square Pramod Kadam यांचा दम, चेंडू जाईल डीप स्क्वेअर लेग सीमारेषा पार, फ्रंट फुटला येऊन अप्रतिम टायमिंग, षटकार. टीमची धावसंख्या 36, 37 धावांचं लक्ष. Navlai sports Jinti 37 runs to win. Shiva Jadhav boss यांचा वाढदिवस आणि संपूर्ण येराड गावचे ही मंडळी, हे सगळे कार्यकर्ते पहा आज उपस्थित आहेत. आज वाढदिवसाचा तिसरा दिवस, आज संध्याकाळपर्यंत हा केक कटिंग आणि ज्या प्रकारे हा वाढदिवसाचा आता आनंद साजरा केला. आज जेवण कमी आणि केक जास्त आम्ही दादा खायला मिळणार. एन्जॉय करतात बर्थडे. वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा शिवा जाधव बॉस. आई विठ्ठल आई देवी माता तुळजाभवानी आपणास निरोगी उदंड आयुष्य देवो हीच शिवचरणी प्रार्थना. आणि विठ्ठल देवीचा कृपा आशीर्वाद नेहमी सदैव आपल्या पाठीशी असाच राहील ही सदिच्छा. आता मात्र केक कटिंग केलाय आणि त्यानंतर मात्र आता केकची आपण वाटणी करूया. हिमांशूची मगाशी मजा आली. हिमांशू केक घेऊन एकटा बसला, संपवला, कोणाला दिला नाही, मला एक तुकडा दिला फक्त. पण तशी माणसं पाहिजेत हिमांशू सारखी, कारण खाणारी लोक हौशी पाहिजेत आणि त्यावेळेला खरी मजा असते. हे तोंडाला लावण्यापेक्षा तुम्ही खा, एन्जॉय करा.
मी विनंती करेन भवानीनगर सळवे चला फिल्डिंग लावून घ्या मित्रांनो प्लीज. टीम भवानीनगर सळवे, प्रमोद कदम NK fielding लावून घ्या. 37 धावांचं लक्ष नवलाई स्पोर्ट जिंती संघासमोर सेट केलंय. भवानीनगर सळवे चला जास्त वेळ न घेता क्षेत्ररक्षण लावून घ्या. PK NK Soma एक 12वा खेळाडू पाठवा, आता आपली बॅटिंग आहे. बाबूराव पाटील आणि त्यांच्या साथीला आहेत निखिल यादव. ही आघाडीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले. धावांचा पाठलाग करायचा आहे 37. आणि पहिलं षटक ज्यांच्या नावावर या स्पर्धेचं पहिलं निर्धाव षटक आहे प्रमोद कदम.
प्रमोद आणि बाबूराव यांच्यामधील ही चेंडू आणि बॅटची लढाई आहे ना, ती पाहण्यासाठी मजा येईल, कारण एका बाजूला सळवेचा फिरकीचा जादूगर प्रमोद कदम आणि दुसऱ्या बाजूला चिंतीचा हार्ड हिटर बाबूराव पाटील. हे पाटील ज्या ज्या वेळेला आडनाव समोर येतं दहीहंडी आठवते. गौतमी पाटील नाही बोललोय मी, तरी सगळे गौतमी बोलतायत. पहिला चेंडू बॅकफुटला जाऊन पंच केलाय बाबूराव पाटील यांची पॉवर चेंडू डीप स्क्वेअर लेग सीमारेषा पार, आर पार षटकार. या गोष्टीचा आपण उल्लेख केला, ही खासियत आहे, ही ताकद आहे बाबूराव पाटील. ज्या प्रकारे चेंडू पडला काय पटकन बॅकफुटला गेले. कमबॅक करणारा चेंडू हाताळण्याचा प्रयत्न प्रमोद कदम यांचा सलगचा दुसरा डीप पॉइंटला चेंडूला झाडांमध्ये फेकलाय. 2 in a row Baburao Patil set on fire. Boss चषक सलगचा दुसरा षटकार. चांगला लेग ब्रेक, परंतु चेंडू पडल्यानंतर हलकासा बाहेर झाला. शफल झाले बाबूराव पाटील लेग स्टंपला आणि डीप पॉइंटला क्लिअर केलं. सलगच्या दोन चेंडूवर दोन आलेत. प्रमोद कदम चेंडूला फिरवण्याची क्षमता आहे, परंतु रबर बॉलला जेवढी गरज आहे तेवढी फिरवण्याची कुवत देखील त्यांच्याकडे. टप्पा चांगला हाताळावा लागेल. चेंडू पायावर आदळतोय. Back to the bowler. एक धाव मात्र रोखू शकणार नाहीत लेग बाई स्वरूपात. एक सिंगल धाव. आणि या ज्या प्रकारे आपण उल्लेख केला की तुम्ही चेंडूला फक्त फ्लॅट देऊन चालत नाहीत, चेंडूवर तेवढा वेग देखील असावा लागतो, कारण टेनिस बॉलला आवरण असतं, ते फर असतं, त्यामुळे तुम्ही फिरवू शकता. रबर बॉल तेवढं फिरवणं सोपं नसतं, परंतु बॅट्समनकडे टाइम असतो, फलंदाजाकडे तेवढा वेळ असतो आणि त्याचा फायदा मात्र बाबूराव पाटील यांनी घेतला पहिल्या दोन चेंडूवर. निखिल यादव आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, चेंडू पडल्यानंतर हलकासा कट होतोय. पंचांकडे आशाळभूत नजरेने पाहत असताना पंच सांगतायत का योग्य चेंडू आहे, डॉट बॉल. 4 चेंडूवर 13 धावा धावफलकावर आपण पाहतोय. आणि या गोष्टीसाठी आपण उल्लेख केला की खासियत ही प्रमोद कदम यांची आहे, कारण चेंडू फिरवतात चांगले. शांत ठेवले निखिल यादव. हा देखील चेंडू आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, व्हाईट बॉल आणि अवांतर चेंडू हाताळला. येस, पंचांना जर गरज असेल तर घेऊ शकता. येस, व्हाईट चेंडू आहे का नाही आहे पाहायचंय.
पंचांना संशय आहे, चेंडू किती फिरला हे पाहायचंय. आता त्याची शहानिशा केली जाईल. आणि चेंडू पडल्यानंतर किती कट झालाय. वाईटचा चेंडू यास तपासला जाईल. आपल्याकडे टेक्नॉलॉजी आहे, OM SAI MTC आहे. आमचे कॅमेरामॅन तेजस म्हात्रे यांचं काम देखील दर्जेदार. OM SAI MTCचं काम ज्या प्रकारे आपण उल्लेख केला, सकाळी कुत्र्याने वायर चावली आणि फक्त एका तासामध्ये ती रिप्लेस केली. काय नाव आहे आज OM SAI MTCचं. आणि हा चेंडू योग्य आहे का? Yes, it's a fair delivery. म्हणजे ज्या प्रकारे प्रमोद कदम यांच्या चेंडूची लाईन आणि लेन चांगली होती. 13 धावा. हा देखील चांगला टप्प्यावर चेंडू समोरून वळवलाय. पहिल्या 3 चेंडूवरती 13 धावा झाल्या होत्या आणि नंतरच्या 3 चेंडूवर एकही धाव झाली नाहीये. 12 चेंडूमध्ये आता 24ची गरज. सुरुवात कशी असावी तर अशी असावी. Comeback is always stronger than the setback. Cricket असो अथवा आयुष्य, तुम्ही सुरुवात कशी करता ते महत्वाचं नाहीये, तुम्ही शेवट कसा करता ते खूप महत्वाचं आहे. 12 मध्ये 24. पावसाळी क्रिकेट म्हणजे प्रत्येकाला आवडणारा हा क्रिकेटचा खेळ. वर्षाच्या 12 महिने मुंबईमध्ये क्रिकेट खेळलं जातं, कारण आपण RSC गोडिवलीच्या मैदानामध्ये आहोत. याच मैदानामध्ये पाटण तालुका प्रीमियर लीग झाली, पाटण तालुका रबर बॉल प्रीमियर लीग झाली. म्हणजे या खूप गोष्टी आहेत या मैदानाबरोबर पाटण तालुक्याच्या. रेणुकादेवी स्पोर्ट्स welcome team. चला प्लीज मॅच स्पीडअप करा टीम भवानीनगर सळवे. मित्रांनो अजून 2 ग्रुप आहेत. अधिक यांच्यावर विश्वास दाखवला कॅप्टनने टीम भवानीनगर सळवे. 12 मध्ये 24 करायचे आहेत, म्हणजे 12 मधले फक्त 4 चेंडू बाहेर मारायचे आहेत. चांगली गोलंदाजी करावी लागेल टीम भवानीनगर सळवेला. बॅकफुटला जाऊन कट करण्याचा प्रयत्न, ऑफ स्टंपच्या बाहेरचा चेंडू, व्हाईट बॉल. बाबूराव पाटील प्रत्येक चेंडूवर आक्रमण करण्याचा प्रयत्न करतायत, कारण बाबूराव पाटील म्हणजे एक असे खेळाडू विस्फोटक. संतोष डिसले हे मात्र या पावसाळी हंगामामध्ये दिसले नाहीत.
पहिला चेंडू NK यांचा, बाबूराव पाटील यांनी केलंय स्वागत भव्य. चेंडू जाईल मिड विकेटला, सीमारेषा पार कडक येतोय बाबूराव पाटील यांच्या डावातील तिसरा धमाकेदार बॉस चषक ब्रँड दाखवणारा षटकार. ही खासियत आहे बाबूराव पाटील यांची. 5-4 चेंडू खेळले, त्याचे 3 बाहेर मारलेत. हा देखील leg break against the turn with the turn, चेंडूला डीप स्क्वेअर लेगला फेकून दिलाय. बाबूराव शंकर पाटील यांच्या बॅटमधून जिंती गावचा ब्रँड दाखवणारा येतोय शिवा जाधव बॉस चषक षटकार. टीमची धावसंख्या 26. बाबूराव पाटील वैयक्तिक धावा केल्या त्यांनी 25, त्यामध्ये 4 षटकार आहेत. हा चेंडू वेगाने हाताळण्याचा प्रयत्न, NK यांचा चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षकाने प्रयत्न चांगला केला. अवघी एक धाव गोशांकी क्षेत्रामध्ये प्राप्त होईल. आता 10 धावांची आवश्यकता आहे. 9 चेंडूंचा खेळ बाकी, 9 चेंडू 10ची गरज. आता पावसाची बॅटिंग चालू झाली. रिमझिम बरसणारा हा पाऊस, आता मजा येईल या क्रिकेटची. हे क्रिकेट आहे पावसाळी मित्रांनो, खेळणाऱ्यांना देखील मजा आणि बघणाऱ्यांना देखील मजा. हा वेगाने चेंडू हाताळला जातोय. NK यांचा वेगवान चेंडू, व्हाईट बॉल पुन्हा टाकावा लागेल. 28 धावा. आता 9 धावांची आवश्यकता आहे. सामना थोडासा खुला झालाय. अमित दादा ते 4 षटकार, तिथून मॅच थोडीशी फिरली म्हणेन मी. काय बॅटिंग केले Baburao Patil. Lower full toss, front फुटला येऊन ड्राईव्ह केलाय. लॉंग ऑन आहे तैनात, चांगला झेल टिपलाय आणि इथे मात्र चुकी झाली आहे बाबूराव पाटील. जी विकेट हवी होती NK यांना, जी विकेट पाहिजे होती भवानीनगर सळवेला, ती मात्र मिळाली आहे. इथून आता मॅच टर्न होऊ शकते, कारण क्रिकेटमध्ये एखादा झेल, एखादा रनआउट, एखादा डायरेक्ट हिट तुम्हाला मॅच मध्ये घेऊन येतो. इथून भवानीनगर सळवे मॅच मध्ये येऊ शकते. कमबॅक केले, महत्वाची विकेट. काय बॅटिंग केले बाबूराव पाटील. 7 चेंडूमध्ये 26 धावांची विध्वंसक खेळी, त्यामध्ये 4 षटकार.
बाबूराव पाटील यांचा दमदार खेळ आपण पाहिला. जिंती एक्सप्रेस सोमनाथ अनुते क्रमांक 3 वर दाखल झालेत. आता 8 चेंडूमध्ये 9 धावांची आवश्यकता. NK ते देखील चांगले फिरकीपट्टू आहेत. नवनाथ कदम 2 to go. 28 धावा. 8 चेंडू 9 करायचे आहेत. मॅच चालू ठेवा प्लीज, मॅचचा रिदम तोडू नका मित्रांनो. 8 मध्ये 9 करायचे आहेत. पहिला चेंडू ऑन साईडला वळवलाय सोमनाथ अनुते क्षेत्ररक्षक आहेत. मिड विकेटला चांगलं क्षेत्ररक्षण, तेवढीच चांगली फेकी. अजित होते मिड विकेटला तैनात. एक सिंगल धाव. खातं उघडलंय सोमनाथ अनुते यांचं. 1 to go. 7 चेंडू 8ची गरज. एका वेगळ्या धाटणीचा फटका खेळायचा प्रयत्न. शेवटच्या चेंडूवर एक धाव प्राप्त होईल. सोमनाथ अनुते यांच्याकडे राहील स्ट्राईक. निखिल यादवांचं खातं उघडलं जात आहे. 6 चेंडू आता 7ची गरज. त्या 4 षटकारांनी मॅचचं समीकरण पहा होतं कुठे आणि आलंय कुठे. बाबूराव पाटील यांचे ते 4 षटकार, परंतु मॅच अजून भवानीनगर सळवेसाठी संपली नाहीये. सकाळी एक चेंडूमध्ये एक धाव झाली नव्हती. आता इथे 6 मध्ये 7 करायचे आहेत. नवलाई स्पोर्ट जिंती, एका बाजूला जिंती एका बाजूला सळवे. कोण जिंकेल मॅच? टीम शिवशक्ती वाटोळे कॅप्टन या आपण विजय संघासोबत आपला सामना आहे. शिवशक्ती वाटोळे संघाचे कॅप्टन या आपण कॉमेंट्री बॉक्समध्ये. 6 मध्ये करायचे आहेत 7 धावा आणि बॉलिंगसाठी लकी आपल्या संघासाठी भाग्यशाली ठरतील का हे पाहणं खूप रंजक असेल. 6 चेंडू 7 धावांचं समीकरण. सोमनाथ अनुते ऑन स्ट्राईक. पहिला चेंडू हाफ ट्रॅकर, आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, पंचांकडे नजर आहे आणि yes it is a wide ball. Wide +1, 2 धावा. पहिला चेंडू लकीने खराब टाकलाय. अवांतर तुम्ही हाताळता चांगली गोष्ट आहे, परंतु अवांतर बरोबर एक एक्स्ट्रा ती कुठेतरी बाब खटकणारे आहे. 6 मध्ये 5, एक मोठा फटका. मॅच जिंती जिंकू शकते नवलाई स्पोर्ट जिंती. कमबॅक करावं लागेल लकीला.
हा देखील अवांतर चेंडू, आपटी बार. पहिला एकही चेंडू हाताळला नाही आणि धावा खर्च केल्या 3. प्रमोद कदम पहा त्यांच्या हावभाव नाराज आहेत लकीवर. का नसणार, कारण तुम्ही मेहनत करता तुमच्या संघाला विजय देण्यासाठी. 6 चेंडूमध्ये 4 धावांची गरज. आमचे कॅमेरामॅन तेजस मात्र देखील किती चेहऱ्यावरचे हावभाव दाखवत आहेत. या प्रकारची गोलंदाजी करणं कुठेतरी अपेक्षित नसेल. सलगचा तिसरा अवांतर चेंडू, 3 धावांची आवश्यकता आहे 6 चेंडूमध्ये. गणपती स्पेशल ऑफर असेल अमित दादा, बाप्पा येत आहेत बुधवारी आणि गणपती ऑफर. 3 अवांतर चेंडू हाताळले, सामना सोपा केला नवलाई जिंतीसाठी. 6 चेंडू 3ची गरज. हा चांगला चेंडू आहे, या प्रकारची गोलंदाजी करायची होती हे सांगत असताना पीके प्रमोद कदम यष्टांच्या मागून. मॅच संपली नाही, 5 मध्ये 3. इथून क्रिकेटचा खेळ, क्रिकेटचा खेळ. 5 चेंडू 3 पाहिजेत. बाबूराव पाटील थांबा जरा, मॅच अजून संपली नाहीये भवानीनगर सळवेसाठी. 5-3, match on, game on. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षकाने प्रयत्न चांगले केले परंतु सोमनाथ अनुते यांचा चेंडू जाईल सीमापार. येतोय विजयी धाव. 4 धावा चौकार आणि सोमनाथ अनुते यांनी सुटकेचा निश्वास सोडला आणि बाबूराव पाटील बोलले वा बरं झालं, 4 धावा आल्यात. चला या कॅप्टन बाबूराव पाटील, कॅप्टन या. शिवशक्ती वाटोळे या प्लीज, कॅप्टन या, आलेले आहेत ते. Hard luck bad luck Bhawaninagar Salve. मी म्हणेन जे 4 षटकाराने अमित दादा पूर्ण जर हे 4 षटकारांपैकी 2 जर आले नसते तरी मॅच मजा आली असती, परंतु हे क्रिकेट आहे. Hard luck.